धन्यवाद बिसेजी. आपण जे बोलला ते अगदी बरोबर बरोबर आहे की भटाला दान, मंदिराला अनुदान आणि मनुवाद्यांना मतदान ज्या दिवशी आपण बंद करू त्या दिवशी आपला उद्धार होणार. मी यानंतर मंचावरती आमंत्रित करते भीम योद्धा आणि भारिप बहुजन महासंघाचे महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी माननीय AMIT BHUIGAL यांना की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
सर्वप्रथम सर्व महामानवाला अभिवादन करतो. आजच्या तिसऱ्या महाअधिवेशनाला उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मंचकावर सर्वच मान्यवर, सर्वप्रथम आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बघितलं की आज देशामध्ये एक नवीन लाट, एक नवीन शक्ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि आपण सुद्धा ते बघत आहात. आज या पुण्यामध्ये शिक्षणाचं माहेरघर हे पुणे आणि या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी ही लाखोची संविधान सन्मान सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या सभेला उपस्थित असलेला आज सगळा जनसमुदाय या ठिकाणी हे दाखवत आहे की येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. इथं जमलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या बांधवाला मला सांगायचं की ज्या वेळेस रोहित वेमुला सारख्या एका शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याची आत्महत्या करणाऱ्याला प्रवृत्त करणाऱ्या ह्या बीजेपी आणि RSSच्या सरकार ज्या वेळेस रोहित वेमुलानं फाशी घेतली, सर्वात प्रथम त्याचा लढा कोणी उभा केला तर तो लढा फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी उभा केला. हे सर्व आपल्या सर्वांना माहित आहे. शिक्षणाचं बाजरीकरण करण्याचं काम या जातीवाद्यांनी केलेलं आहे. मुलांना, इथल्या वंचित बांधवांना शिकू देणं न देण्याचं काम या जातीवाद्यांनी केलेलं आहे. आणि जर तुम्हाला परत जर या इतके वर्ष आपण कसे जगलो, आपण शिक्षण घेतलं, आपण नोकऱ्याला लागलो, आम्हाला आरक्षण मिळालं, हे सगळं जर कशामुळे असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे. आणि या देशाचं संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला ही लोकशाही दिलेली आहे.
खरा भारत 1947 ला स्वातंत्र्य झाला, परंतु मी असं मानतो की या भारतामधला माणूस ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1949 ला संविधान दिलं, त्या दिवसापासून खरं तुम्हाला आणि मला या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं असं मी या ठिकाणी मानतो. आणि म्हणून माझ्या जमलेल्या मानवाला मला सांगायचं आहे की न्यायपालिकामध्ये इंटरफेअर, शिक्षणाचं बाजीकरण करून त्याच्यामध्ये हस्तक्षेप, जेएनयू असेल, फर्ग्युसन कॉलेज असेल, त्यामध्ये सरकार हस्तक्षेप करतंय. आणि हे हस्तक्षेप सगळे जर तुम्हाला थांबवायचे असेल तर आपल्या सगळ्याला ताकदीनिशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं लागेल. येणाऱ्या 2019 ला इलेक्शन लोकसभेच्या आणि विधानसभेचे होणार आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेचे आणि विधानसभेचे उमेदवार देतील. त्या उमेदवाराला आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करून खरी लढाई जिंकण्यासाठी आम्हाला सज्ज व्हायचं आहे. कारण 2019 ला परत एक लढा होणार आहे आणि तो लढा तो मताच्या माध्यमातून होणार आहे. त्या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी तयार आहोत, या आपल्या सगळ्याला विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की आपण भरपूर लढाया लढलो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो आम्हाला फुकट मतदानाचा अधिकार दिला त्याचा योग्य वापर आम्ही करत नाही. जर स्वाभिमान सन्मान सभेला आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहोत तर आपण विचार केला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला फुकट या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार दिला आणि तो स्वाभिमान मतदानाचा अधिकार आम्ही आता आमच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभं करू, हे आपण सगळ्यांनी मनामध्ये खूणगाठ बांधली पाहिजे. आमच्यावर वेगवेगळे हल्ले होतात, शिक्षण शिकणाऱ्या मुलांना आत्महत्या करावी लागती, परंतु या मंचावरून सांगतो की यानंतर कोणत्याही मुलाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो की यानंतर कोणत्याही विद्यार्थ्याला फाशी घेण्याची मुभा येता येणार नाही, ही गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आजपर्यंत बाबासाहेबांनी आम्हाला या देशामध्ये संविधान देऊन एक जगण्याचा हक्क दिलेला आहे, एक लोकशाही दिलेली आहे आणि ती लोकशाही जर आम्हाला टिकवायची असेल तर आम्हाला संविधान वाचवावं लागेल. कारण या देशाच्या लोकांनी, या जातीवादी लोकांनी एक नवीन नवीन संविधान तयार करण्याचं घाट घातलेला आहे.
पंतप्रधानाच्या बंगल्याच्या काही अंतरावर या देशामध्ये संविधान जाळलं जातं, त्याच्यावर पंतप्रधान बोलायला तयार नाही. तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 2022 मध्ये या बीजेपी आणि RSS ची परत सरकार आली तर या देशामध्ये इलेक्शन होणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. हळूहळू तुमचे सगळे आम्हाला दिलेले अधिकार संपवण्याचं काम हे जातीवादी लोक करत आहे आणि म्हणून तुम्हाला जिवंत राहण्याचं असेल, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही जर तुम्हाला टिकवायची असेल तर तुम्हाला हे देशाचं संविधान वाचवावं लागेल आणि या देशाचं संविधान जर कोणी वाचू शकत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहे, बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणूनच मला सांगायचं आहे की आपण सर्वांनी ताकदीनिशी बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभं राहायचंय. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.